अजून तात्या साहेबांचा पत्ता नाही, येतात का नाही काय माहित, का या जंगलामध्ये मला सोडून.
असं होईल का? तुम्ही माझे जीव का प्राण आहात आणि तुम्हाला सोडून मी जाईन?
तात्या साहेब, पण तात्या साहेब तुम्ही आला ते आलात, मोकळ्या हाताने आलात, पाण्याचा झारी हातात दिसत नाही.
आनंदाची बातमी घेऊन आलो आहे.
ती कोणती?
म्हणजे असं तुम्हाला तोंडी सांगण्यापेक्षा माझ्या बरोबर चला ना,
अहो पण तात्या साहेब असा आनंद घडण्यासारखं झालंय काय ते तरी आम्हाला समजू द्या.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्व काय समजेल ते.
ठीक आहे, चला.
असं ना? हा समोर तलाव दिसतो आहे का? हे पहा पाणी. पाळीवराजे, हा चमत्कार पहा.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची माझी ओळख नाही.
पाळीवराजे, आता मी जे विचारेन ना तुम्ही त्या स्त्रीला विचारा.
ठीक आहे, बोला. आज या ठिकाणी हे मी आश्चर्यचकित काहीतरी पाहतोय. पाण्याच्या खाली तुम्ही,
हो, पाण्याच्या खाली राहतो आम्ही.
ते कसं?
ते कसं म्हणजे आमचं राहणंच पाण्याच्या खाली आहे.
म्हणजे तुमचं संपूर्ण वास्तव्य पाण्याच्या खाली असतं.
पाण्याच्या खालीच असतं.
मला सांगा, तुमच्या जरा पूर्व जन्माची कहाणी मला ऐकायची आहे तुमच्याकडून.
तुम्हाला ऐकायचं आहे?
हो.
अहो, या जगात काय चालतंय ते मला माहिती नाही. मला फक्त तीनच माणसांनी पाहिले.
काय सांगताय?
जन्म देतील माझी आई, दुसरे म्हणजे माझे वडील आणि तिसरे म्हणजे ह्या माणसानं मला पाहिले.
तात्या साहेब,
त्याशिवाय कुणी मला पाहिले नाही हो.
तात्या साहेब, मी लग्न करेन तर याच मुलीशी लग्न करेन.
हो हो, उतावळ होऊ नका. म्हणजे तुमची जी प्रतिज्ञा होती आज फळात आली ना.
हो, म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं प्रयत्न करा म्हणजे सगळं काही सापडतं.
मग आता एक करतो, ही बातमी महाराजांना सांगतो, पण तुम्ही नवरा बायको याला साक्ष पाहिजे ना.
काय? हो,
गंधर्व पद्धतीने तुमचा विवाह इथं लावतो आणि ही आनंदाची बातमी महाराजांना सांगतो. ठीक आहे?
तुम्ही कोण आहात काही मला माहित नाही, तुमचं नावही मला माहित नाही, पण आज लक्ष्मीच्या पावलाने माझ्या जीवनामध्ये आलात म्हणून आज मी तुम्हाला नाव देतोय लक्ष्मी.
हो, पण विसरलो, ही वस्तू तुमच्याकडे राहू द्या, तुमचा गोटाळा येतो मी.
लक्ष्मी, आजपासून तुम्ही माझ्या जीवनात आलात.
बोला.
मी केलेली प्रतिज्ञा माझी पूर्ण झाली.
हो,
आज खरोखरच माझ्यासारखा भाग्यवान मीच म्हणावा लागेल, पण या असणाऱ्या पाण्याखालचं संपूर्ण वास्तव्य आज मला तुमच्याकडून पाहायचं आहे.
असं चला.
हो, चला.
हे जोडवालिया.
ए पहारेकरी महाराज आहेत का?
होय.
होय.
हाय ते. अहो कावल्या असं का वरडायला लागलाय?
अरे जाऊन आनंदाची बातमी सांगा, काकासाहेब आलेत म्हणून.
कोणच्या आनंदाचे?
सांगणार आहे त्यांना मी.
सांग ना.
नालायक, आनंदाची बातमी काय आपल्याला काय घेणं सांगायचं?
हा, महाराज
महाराज महाराज आहेत का? हा उतावर गेलं बघ.
महाराज गेलं काय होतं ना?
कोण अवताला गेले? अवताला महाराज अवताल जात काय? हा दरबार आहे, महाराज अवताला कशाला जातात?
तुम्ही बैल चुकून द्या.
आहे का?
कुणाला?
हा कुठे गेलं आम्हाला माहित नाही.
मग सब शब्द धाराशिव व्यवस्थित वापरायचा.
आडवं का बोलतोय आडवं?
हा, मला तेच म्हणायचं आहे.
हे की ऐकतो बरं तुम्ही, हे इकडे बैल आहे का?
ऐकत उभा राहतोय म्हणजे तुझ्या गुरावरचा गडी आहे ती.
हो, ह्यांना म्हणतोय, ह्यांना म्हणतोय
आहे का ही भाषा आहे का? ऐकत उभा राहतोय.
तुला काय कळतं का? हो महाराज.
थांब, थांब.
आहे का? अजून बी तमतोय आहे का?
अजून पण चमतोय म्हणजे भाषा आहे का?
ते नव्ह, ह्याला ह्याला
ही भाषा आहे का?
इथं आल्यानंतर डोक्याला ताप.
पाणी भरून बारडी भरून आणल्याच का?
काय झालंय? काय कशाला?
कशाला बादली?
चौकारला गडी.
अरे गप की, काय झालंय म्हणला?
इथं आल्यानंतर दरबारात त्रास आणि माझी विश्रांतीची वेळ बोंबलाय सुरुवात.
अहो जे गेल्या बारला घडलंय, काकासाहेब आले की परत आनंदाची बातमी. म्हणजे कुठे तोंड आहे हा? उशीर आले तर काकासाहेब विचारा की त्यांना काय झालं पोराचं.
ए तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
पोराचं विचारतो काय झाले.
कोणीकडे तोंड आहे का मार खातोस? लोका काकासाहेब आले काय तर आनंदाची बातमी घेऊन आले तर आनंदा इकडे येणार आहे वाटतं.
अरे आनंद येणार, आनंदाची बातमी आहे.
कोणचा आनंद झाला? ए त्याला आतमध्ये पाठवून दे, पाहतो मी काय करायचंय ते.
हो जावा.
सांगितले आतमध्ये त्यांना पाठवून दे.
मला कळलंय.
कळले का? गावात.
नमस्कार महाराज.
बोला.
आम्ही गेलेली गोष्ट साध्य झाली आहे.
म्हणजे माझ्या मुलाला तुम्ही घेऊन आलात?
हो.
कुठं आहे तो?
हो हो हो, का घाई करता? मी सांगणार आहे अजून. एक पहा, त्यांना तीन माणसांनी पाहिली स्त्रीची आम्ही म्हणजे भेट झाली. गंधर्व पद्धतीने त्यांचा विवाह लावला आहे. ते सुखरूप आहेत आणि त्यांची पत्नी सुखरूप आहे.
म्हणजे माझ्या मुलाला बायको मिळाली, तीनच माणसांनी पाहिलेली.
हो, तीन माणसांनी पाहिलेली.
बरं ठीक आहे. तिचं गाव कोणतं, राज्य कोणतं, सांगा ना. ओ मंत्री, मी काय विचारतोय?
लगेच झालं म्हणताय सांगायला, आता का गप झालाय?
महाराज, तुम्ही विचारताय, मला मान्य आहे.
हा, हा.
पण एक गोष्ट म्हणजे राग तर येणार नाही ना?
राग येण्यासारखं बोलायचं आहे काय ते सांगा.
त्यांचं राज्यही सांगता येणार नाही आणि गावही सांगता येणार नाही.
पण ठीक आहे, राहू दे. त्यांच्या आई वडिलांचं नाव?
ते सुद्धा सांगता येणार नाही. पण बाळूराव सुखरूप आहे त्यांची.
पण राहू दे, त्यांच्या आई वडिलांचं, आई वडील लहानपणी वारले असतील, मेली असतील, बाबा बिबा. त्यांच्या पै पाहुण्यांचं गाव किंवा त्यांचे नातेवाईक कुठे आहे ते तरी कंपनी.
महाराज, तुम्ही विचारताय, मला मान्य आहे. पण ते सुद्धा नाही.
का माहित नाही? पै पोरगी गोपाळाची करून दिली का काय?
पण महाराजांचं लग्न झालं आहे.
पोरगी गोपाळाची करून दिली का?
बाजूला सरकू. गोपाळाची पोरगी. हो हो मंत्री,
बोला.
गाव माहित नाही?
नाही.
मुलीच्या आई वडिलाचं नाव माहित नाही?
ते सुद्धा सांगता येत नाही.
त्यांचे पै पाहुणे कुठं आहे तेही सांगता येत नाही.
महाराजा, ते सुद्धा सांगता येणार नाही.
आणि मग कसली कसली पोरगी, कसली पोरगी, कसली पोरगी घेऊन आलात? कोणत्या जातीची?
ऑर्केस्ट्रामध्ये पोरगी दिली करून.
कोणत्या जातीची पोरगी?
वाघ्या मुरळ्याची पोरगी केली काय?
बरोबर आहे. अरे
कोणत्या जातीची पोरगी?
मला सांगता येत याचा अर्थ तुम्ही मला उलट बोलणार. ठीक आहे, पण महाराजा, मी सांगतोय सत्य आहे. बाळयुवराजाचं लग्न झालं आहे, त्यांची पत्नी सुखरूप आहे, ते सुद्धा सुखरूप आहे.
ए, ते सकरू बाजूला तिकडं मरू दे, मला काय घेणं देणं नाही.
मग
पण त्या मुलीची जातकुळ कोणती, पै पाहुणे माहित नाहीत, तिचं गाव माहित नाही, मग असली मुलगी माझ्या घरात घालायला लाज वाटाय पाहिजे होती.
महाराजा, राय राय सारखे तुकडे करा, पण मी सत्य तेच बोलत आहे, हे सांगता येणार नाही.
अहो काय सत्य आहे म्हणून सांगताय राव? कडूच घरावी कसली पोरगी घरात आणून घालायला?
ए, ए, गोडाच्या अवलादी, कडूचे म्हणजे मी माझी कडूच अवलाद आहे.
अरे कडूची पोरगी आणून घरात
काय बाजूला काहीतरी बोलू नको.
अहो त्याच्या बरोबर आहे. आता ही मुलगी कुठली पै पाहुणं व्हायला पाहिजे का नको हा?
काय सांगा येत नाही म्हणजे?
पै पाहुण्याचं नाव नाही, आई वडिलांचं नाव नाही.
हा? कोणत्या भागाचे बी सांगा ना, इकडे गोपाळ का कुठली पोरगी केली काय ते? काय अवघड आहे. पण हे काम करा, मुलाला इथं हजर केल्याशिवाय तुम्हाला मुलीचा पत्ता कळणार नाही.
ए काय? कशाला त्याला सोडणार नाही मी.
हा
काय करूया?
अंगावरचे कपडे काढ,
काय काय जाऊ दे, हेच काढ.
काढ कपडे काढ,
कुणाची बी लग्न लावून द्यायला लागलंय, एजंट होई लग्नाचा.
राजवस्त्र काढ.
काढ काढ ती.
माझ्या दरबारात असल्या गोष्टी चालणार नाहीत आणि त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. कोण कुठली मुलगी, कोणाची मुलगी माझ्या मुलाच्या पदरात घातली आणि मोठ्या तोंडाने सांगत तुम्ही आलाय.
ठीक आहे महाराजा, माझ्यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण एक शब्द देतो, ज्यावेळी तुमची सून आणि तुमचा मुलगा दरबारात हजर करीत त्यावेळेस हे माझं
हा काय? अरे जा रे जा, जा, तोंड दाखवेन.
महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत. अरे कुणाचं आहे हे अवलादी तुम्हाला? अरे काय आहे? काय केलं? तिकडे खुटीला अडकावतील का नाही? ही खुटी आहे काय जायला नालायक आहे.
त्याला गाठ बी कशी येळत बसली.
रागाच्या भरात तिकडे टाकायचं ती नालायक आहे. अहो, तुमचा आहे की, अहो, ती तुमचा आहे की.
माझा म्हणून माझ्या अंगावर टाकतोस तू. महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतोयस. हे कपडे कोणी घालायचे आहेत का?
जायचा नालायक तुझ्या.
आज कुठीला अडकावतील का नाही?
तू युवराज महाराजांच्या चरणी सातारा तोंड वर चाल
मला बांधतोय.
नमस्कार घालायचा नाही, मला विचारायचा नमस्कार कसा घालायचा ते. बेशरम, माझ्याकडे बघून का बसा.
काय तुझ्याकडे काय ग बसायचं?
नो, मी शिरा त्याला काय अक्कल नाही, जा सोडून जाऊ द्या.
आणि मग त्याला अक्कल नाही, तू का माग राहिलास?
आता आहे का त्याने घेऊन बांधले काय म्हणल्यावर माझा नावेला मी काय करणार सांगा बरं.
तू त्याला बांधतोयस, मी पाहतोय ना. तू त्याला बांधतोय, त्या गरीबाला मोहर करतोय मार खायला.
गरीब, अहो बोकडाला गरीब कसं म्हणायला लागलाय तुम्ही?
हा कोण आहे?
माझ्या गळ्यात बांधतोय, कुठे दिसत नाही का? आतली बरोबर कुठे दिसत नाही?
अरे नालाय का, कुठे कुठल्या कुठे म्हणतोस तू?
हे दरबारात व्यवस्थित लक्ष द्या. परत तो आला तर मला विचारल्याशिवाय त्याला आतमध्ये घ्यायचं नाही.
हा,
कशा चालतंय, या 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 तुम्ही
कोणाला सोडत नाही, तुम्ही काळजी करू नका.
येतो मी.
हा येऊ द्या, तुमच्या घरातले जरी कोणाला तर सोडणार नाही.
या या. ए, येतो म्हणते आता, दिवस भरल्या का?
काय दिवस
येतो म्हणला की.
विनाकारण माझं मस्तक हलवू नका.
अरे नालाय का, मग ओलं काय तर आणून ठेवायला लागेल.
ओलं आणून ठेवाय मी काय
तुम्हीच येतो म्हणला की.
काय बोलू नको.
येतो म्हणजे जातो मी.
जाऊ द्या, माझ्याकडे बघून का बसा.
जातो, जाऊ जाऊ. ए ए तुला
बघ कसा चालला खोंड.
हा मला म्हणतोय.
कसा बोलणार खोंडावाली तुला म्हणतोय मी, तुम्हाला
तुम्हाला तुम्ही जावा.
कसा चालला खोंड म्हणतोय?
काय नाही, तुम्ही जावा.
बघ वळू, तुझं तोंड तेवढं जाळ.
आता आता चालला बघ सायदाती सायदाती.
सायदाती वळू खोंड कुणाला म्हणताय तुम्ही रे? मी राजा आहे का कोण आहे?
वळू बाबा काय म्हणला होतो सायदा तू
हो, माणसाचे पारख तरी कळते का?
बघा की नाही ते नालायक कोणाचं. हे सायदा ते म्हणतोय नालाय का चौसा आहे.
त्या याच्या हरामखोर तुमची अशीच चामडी लोळवली पाहिजे.
तिकडे.
ए, अवलाद इकडे. ए! लग्न करून आला असेल का काकासाहेब?
अरे आपल्याला काय माहित रे, तू इथं मी इथं.
पोरगी तर लगीन झालं म्हणते.
मग काय तर.
आता ती पोरगा आल्याशिवाय काय आपल्याला कळणार नाही.
एक काम करूया, ह्या दरबारातच राहायला नको.
मला तीच म्हणतो, इथं कोणच नाही.
जाऊ कवट्याला स्टँडवर हमाली करून खाऊ.
नको, सर्व्हिस सोडूया.
अला का जेणे तेने जेणे तेने यायचं लागा हाणायचं, काय त्याला पद्धत आहे का नाही?
काय मारायला प्रमाण आहे का?
मग काय तर
आणि नुसता मारा आणि पैसा नाही.
हा.
जाऊया दुसऱ्या राज्यात.
मार तेवढा फायदा आहे आपल्या.
दुसऱ्या राज्यात जाऊ, चल.
चल.
स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते तपाती राजाने राजांती नरकवास. तपश्चर्या केल्यामुळेच राज्य प्राप्त होते आणि ते राज्य टिकवणे म्हणजे अत्यंत कठीण आहे. राजाने प्रजा ही आपली मुलं समजून राजकारभार हाकावा, नाहीतर मी राजा आहे, मी मोठा आहे, मी करेल तीच पूर्व दिशा असे समजून न्यायाला पायाखाली तुडवून अन्यायाचं थैमान घातलं तर अशा राजाचा राजडोला कधी ढासळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ब्रह्मानंद स्वामींनी म्हटलं आहे, कोई गर्व करणार मूर्ख ये सब दुनिया फोनी है, विंशी जाए सपनों की माया जमान जने का फोनी है. तो ब्रह्म रुद्र इंद्र जल जाए तो क्या तेरी जिंदगानी है, पल भर में होई नाश तो व्यर्थ बडा अभिमानी है. देवादिकांचा गर्व सुद्धा शेवटी कडेपर्यंत जाऊ शकला नाही, तर तुम्हा माणसांचा गर्व काय शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणून साठी माणसानं काय केलं पाहिजे की जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, पण मायेचा मांडव मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा. यालाच खरा जातीवंत माणूस म्हटलं जातं. नाहीतर चाल ठेवायची राजहंसाची आणि वागणूक ठेवायची गिधाडाची, तुझ्याच्या जिन्यावरती. अशा माणसाला या जगात कवडीमोल सुद्धा किंमत नाही. पण हो, आम्ही दोन नोकराची नियुक्ती केलेली आहे. नेहमीचा आमचा छंद म्हणजे शिकारीचा. आज शिकारीला निघायचं आहे, पण तत्पूर्वी त्या दोघांना बोलावून घेऊ, आमच्या सोबत घेऊन जाणार आहे. कारण ते काय करतात काय नाही याची आपल्याला परीक्षा करायची आहे. पाहूया. अरे वा,
आमची नगरी सोडून आलोय.
बरोबर आहे, दोघांची नियुक्ती केलेली आहे.
आम्ही तुमच्यात काम करण्यासाठी राहणार आहे.
अरे बाबा, मी सांगितलं ना, नियुक्ती केलेली आहे, तुम्हाला कामाला मी ठेवलेलं आहे.
तुम्ही आम्हाला कामाला ठेवले, पण जरा पगारावरचं मनावर घ्या. अलीकडे महागाई वाढल्या, काय खर्चाला परवडते या?
आता माझ्या बरोबर तुम्ही शिकारीला यायचं. आज तुमची मी परीक्षा घेणार.
शिकार पगार परवडायला नको.
अरे आता आणि किती पगार द्यायचा आहे? हा, तसं परवडत नाहीच आपल्याला. आता मला सांगा महाराज, गेल्या महिन्यात तुम्ही 60 रुपये पगार दिला, 60 रुपयात काय परवडते सांगा बरं.
60 रुपये काय परवडणार, महागाई वाढलेली आहे.
अहो पगार दिला 60 रुपये घेतलं, तसंच बायकोच्या हातात दिलं, बायको पुढं आहे, मी मागं पिशवी घेऊन आहे.
बर,
बायकोने 60तला 57 रुपयाचा बाजार केला.
बरोबर.
आता मला सांगा महाराज, 60तलं 57 गेलं, खाली
60 रुपये पैकी 57 रुपये खर्च झाले.
खाली किती राहिलं?
अरे खाली किती राहणार? खाली 3 रुपये राहिले.
मग खाली 3 आहे तो. शिल्लक शिल्लक म्हणतो मी. अहो शिल्लक 3 राहतात.
हे महाराजांच्या हातात ही मापायला. 60 रुपये जरा पगार वाढवा जरा.
पगार वाढवला जाईल, पण आज तुमची परीक्षा आहे. ती परीक्षा जर व्यवस्थित तुम्ही पास झाला तर 60 नाही, तुम्हाला 100 रुपये पगार करणार.
ठीक आहे, आम्ही येतो शिकारीला. चला शिकारीला जायचं ना?
येणार का रे?
ए नाही गड्या, मी नाही येणार. नाही नाही, शिकारीला मी येत नाही गड्या. पाठीमागं असाच मी 15 दिवसाच्या मागे शिकारीला गेलो.
बर.
अहो काय मला खारुटीने ताणलं राजे बाबा.
अरे हराम
अहो होय की आम्ही
बेशरम, खालूनी कधी माणसाला ताणते का?
अहो खारुटी माझ्याकडे पळत होती.
तुझ्या त्याच्या मनात ती भ्यान पळते, तुला वाटत.
अरे भित्रा प्राणी आहे तो, तुझ्या पाठीमाग लागला नव्हता, तो भिवून पळत होता.
चला जायचं का? आज शिकारीला जायचं.
हत्यारे घ्या, हत्यारे घ्या.
हातार घेतली सगळी. चला सगळे घेतले.
काय काय घेतला? घेतले आहे.
हो
चला ताबडतोब निघायला हवा.
जायचं ना?
होय.
चला जंगलात जाऊ. चला
अरे ऊन खूप झालेलं आहे, समोर पाण्याचा तलाव आहे, तिथं थोडं पाणी पिऊया आणि नंतर आपण पुढे निघून जाऊ.
हा होय हा होय, सकाळच्या जेवण नाही, पाणी तर पिऊया.
तळ्यावर जाऊन पाणी पिऊ. चला
हा चला.
चला मग.
चला चला.
अहो धनी, तात्यासाहेब कधी गेले?
लक्ष्मी, हो, बरेच दिवस झालं तात्यासाहेब गेलेत, अजून त्यांचा पत्ता नाही. पण ते वरती येऊन जर थांबले असेल तर आपल्याला काय करणार आहे? तेव्हा माझी विनंती आहे, आपण पाण्याच्या वरती जावं.
काय हरकत नाही,
जर तात्यासाहेब आले असतील तर त्याला खाली घेऊन या, आपण सगळी मिळून वरती जाऊया आणि आपल्या आपण राज दरबारमध्ये जाऊया.
काय हरकत नाही. येते.
या आपण, चला. एकदा तात्यासाहेब आले की आम्ही दोघंही त्या ह्या पाण्याच्या खालून राज दरबारमध्ये जातो आणि त्या ठिकाणी आमचा शाही थाटामध्ये हा लग्न सोहळा आटपून आमच्या नवीन जीवनाला सुरुवात करतोय. चला ताबडतोब आपण जाण्याची तयारीला लागलंच पाहिजे.
मातावती मातावती कुठं गेली हवालदार?
चल भीड.
अरे पाण्यावर तरंगतेली बाई बघून येड झाली ती.
लेका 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 काय म्हण.
आता होती, आता होती, कुठे गेली?
इथं झालं. अरे, अरे, लेका पाक येडं झालं.
अरे गड्यानं वाक वाक केली गड्या.
अवलादे.
ए, आम्ही हवालदार आहे.
आता होती, कुठे गेली? हवालदार आहे?
हवालदार.
पण आता होती, कुठे गेली?
अरे काय
आपण आम्हीच बघितली तर आम्ही काय सांगू? आता होती कुठे गेली?
अरे पाण्यावर बाई तरंगतेली.
ती स्त्री मला पाहिजे.
आता
आताच पाहिजे, आताच पाहिजे.
थांबा, फिरवून उभा करतो.
ती कुठे गेली?
अहो हे अहो ह्यावर काय मार्ग नाही, दरबाराकडे जाऊया.
आता होती, कुठे गेली?
दरबारात आपण बसून विचार करूया.
एक काम करा.
जाऊया दरबाराकडे जाऊ, चला.
दरबारकडे जाऊया.
आणि पैशाचा वेळा ठेवूया.
दरबारकडे गेल्याच्या नंतर आपल्या राष्ट्रामध्ये चौका चौकात दवंडी द्या.
आता होती कुठे गेली पकडून देईल त्याला निम्मा राजन 10,000 रुपये इनाम.
बरोबर.
त्यांना कोणाला माहित असेल तर पकडून देईल.
नक्कीच येणार.
चला दरबाराकडे चला चला.
चला लवकर.
महाराज, महाराज, हे जोरदार दौंडी दिव्या, दौंडी दे.
किती गौंडी देवी?
गौंडी काय तुझ्या तुझ्या बाचं धडकं बांधायचं
अरे बाज तर इथं बांधून काय करतोय आज?
काय झालं?
वर्षाला इथे फुलं टाकायला लागते ना.
काय ते सांगितलं होतं मी?
दौंडी.
गौंडी म्हणलं ना.
दवंडी, गवंडी.
अरे दौंडी दौंडी गौंडी नव्ह.
मूर्ती दौंडी.
काय काय कशी दौंडी द्यायची? काय काय सांगायचं?
दौंडी काय द्यायचे?